दरोडेखोरांना जेरबंद करायला गेलेल्या पिंपरी चिंचवड पोलिसांवर हल्ला केल्याची घटना घडली आहे. बचावासाठी पोलीस उपायुक्तांनी देखील गोळीबार केल्याने एक आरोपी जखमी झाला आहे. या चकमकीमध्ये पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड जखमी झाल्यात. Pune जिल्ह्यातील चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोशी या गावामध्ये रात्री साडेबाराच्या सुमारास ही घटना घडली आहे. गेल्या आठवड्याभरात सदर भागात एका घरावर या दरोडेखोरांनी दरोडा टाकला होता. तेव्हा एका पती पत्नीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. त्यातील दोघांना चाकण पोलिसांनी अटक केली होती. मात्र या टोळीतील आणखी दोघे रविवारी दिनांक दोन रोजी पुन्हा चिंचोशी गावात दरोडा टाकायला येणार आहेत अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर डीसीपी शिवाजी पवार हे एपीआय जराड यांच्यासह आठ जणांचे पथक घेऊन रात्री दहा वाजता गावात पोहोचले. त्यावेळी गावातील मंदिर परिसरात दोघे दबा धरून बसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्या परिसरात सापळा रचण्यात आला. रात्री सव्वा बारा वाजेच्या सुमारास स्वतः डीसीपी आणि एपीआय दोन दरोडेखोरांच्या दिशेने निघाले. या दोघांना आत्मसमर्पण करण्याचं आवाहन केलं, मात्र दोघांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा डीसीपी पवार आणि एपीआय जराड पुढे सरसावले. दोघांपैकी एक अल्पवयीन असलेला आरोपी निसटून जाण्यामध्ये यशस्वी झाला. बचावासाठी डीसीपी पवार यांनी बंदूक बाहेर काढली. त्यानंतर देखील दरोडेखोरांनी पवार यांच्यावर कोयत्याने वार केल्यावर पवार थोडे मागे आले, परंतु ते वार चुकवू शकले नाहीत. त्यांच्या छातीला कोयता चाटून गेला, त्यामुळे पवार रक्तबंबाळ झाले. या परिस्थितीत त्यांनी एक गोळी दरोडेखोरांच्या दिशेने झाडली, ती त्याने चुकवली. मग एपीआय जराड दरोडेखोराला पकडण्यासाठी पुढे आले असता त्यांनी त्यांच्यावरही देखील वार केला. हा वार जराड यांच्या डाव्या खांद्यावर झाला. त्यानंतर जखमी अवस्थेत असलेल्या डीसीपी पवार यांनी दुसरी गोळी थेट दरोडेखोरांच्या पायावर झाडली. यामध्ये तो जमिनीवर कोसळला. मग त्याला जेरबंद करण्यात आलं. दुसरीकडे पळून जायच्या प्रयत्नात अल्पवयीन मुलाला पथकातील इतरांनी ताब्यात घेतलं. जवळपास वीस मिनिटे पोलिसांनी या दरोडेखोरांमध्ये चकमकीचा थरार रंगला होता. डीसीपी पवार यांच्या छातीवर पाच टाके पडले आहेत. ते थोडक्यात बचावल्याचे डॉक्टरांनी म्हटलं आहे. तर एपीआय जराड यांना देखील मोठी दुखापत झाली आहे. उपचारानंतर दोघांना डिस्चार्ज देण्यात आलाय. जखमी झालेल्या दरोडेखोरांवर उपचार सुरू असून अल्पवयीन मुलगा ताब्यात आहे. D C P Shivaji Pawar, A P I Prasanna Jarad आणि पथकाने तिसरा दरोडा टाकण्यापूर्वी या टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत.
गोळीबार झालेला आहे, नक्की काय घटना झाली?
तेवीस फरवरीला बहुलगाव इथे चाकण पोलीस स्टेशन अंतर्गत बहुलगाव इथे दरोडा पडला होता. त्या दरोडा दरोडाचे जे आरोपी आहेत, दोन आरोपी, ते चिंचोसी गावात आलेले आहेत असा माहिती डी बीचे इन्चार्ज ए पी I Jarad यांना मिळाला होता.
तो इन्फॉर्मेशनवर वर्कआउट करून स्वतः D C P zone three Shivaji Pawar, A P I D बीचे इन्चार्ज ए पी I Jarad आणि त्यांची टीम त्याला अटक करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. त्यांनी तिथे फॉर्मेशन करून त्यांना अटक करण्याचा नियोजन केला आणि एक मंदिर जे परिसरात ते होते त्या मंदिरचे परिसरमध्ये <clears throat> ज्यावेळी डी सी पी आणि ए पी I आणि त्यांची टीम आतमध्ये गेली, त्यामध्ये दोन आरोपीपैकी एक आरोपी तिकडून पळून गेला, पण दुसरा आरोपी त्याच्या हातात कोयता होता. त्यांनी ते कोयत्याने प्रथम डी सी पीवर हल्ला केला. डी सी पीने ती हल्ला चुकवला, तरी पण त्यांना थोडी इंजुरी झाली. त्यानंतर त्यांनी त्या कोयत्याने ए पी I Jarad यांच्यावर हल्ला केला, त्यांनी पण चुकवला, पण त्यांच्या हातात इंजुरी झाली. याच्यानंतर डी सी पी शिवाजी पवार यांनी सेल्फ डिफेन्समध्ये तसेच जी त्यांची टीम होती त्यांचे डिफेन्समध्ये आणि तसेच हे जे हॅबिच्युअल गुन्हेगार आहे ज्यांच्यावर नऊ गुन्हा दाखल आहे त्याला अटक करण्यासाठी आणि तसेच सेल्फ डिफेन्समध्ये त्यांनी त्याच्या पायावर यांच्याकडे जे सर्व्हिस रिव्हॉल्वर होता त्याच्याशी फायर केला आणि ते फायर केल्यानंतर त्यांना आटोक्यात आणला आणि इमिडिएटली त्याला मेडिकल याच्यासाठी हेल्पसाठी चाकण इथे आणि नंतर पिंपरी चिंचवडला हॉस्पिटलला लगेच हलविण्यात आला. आणि जो आरोपी आहे तो सध्या खतऱ्याचे बाहेर आहे. आणि त्याचबरोबर डी सी पी आणि A P I D C P Shivaji Pawar आणि ए पी I Jarad त्यांना जी इंजुरी झाली होती त्याचे ते त्यांनी ट्रीटमेंट घेतलेलं आहे आणि आता इथे उपस्थित आहे आपल्यासमोर.
त्या आरोपीवर किती?
दोन्ही आरोपींचं नेमकं नाव काय आहे?
आरोपी एक आरोपी मायनर आहे, त्याचं नाव नाही सांगण्यात सांगता येणार. आणि जे आरोपी ज्यांनी हल्ला केला होता त्याचं नाव सचिन चंद्र भोसले आहे. त्याच्यावर एकूण नऊ गुन्हे दाखल आहेत. दोन गंभीर दुखापतसह दरोडाचे गुन्हे आहेत, त्याचबरोबर दोन दरोडाचे तयारीचे गुन्हे आहेत, एक गंभीर दुखापतची गुन्हा आहे, घरफोडीचे दोन गुन्हे आहेत, चोरीचे गुन्हे आहेत आणि एक आणखी गंभीर दुखापतचा गुन्हा आहे. असा एकूण नऊ गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. आणि ते चाकण पोलीस स्टेशनमध्ये चार महिन्यापूर्वी दहाव्या महिन्यात शेड पिंपळगाव येथे पण एक दरोडा झाला होता, ते व्हायलंट डेकोइटी होती, त्याच्यामध्ये पण हा आपला वॉन्टेड आरोपी आहे.